दगडाने ठेचून एका चाळीस वर्षीय तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून ही घटना नांदेडच्या किनवट तालुक्यातील सावरगाव तांडा येथील शेत शिवारात घडली आहे. या घटनेची माहिती इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांना मिळताच यांनी या घटनेची माहिती वरिष्ठांना कळून घटनास्थळी धाव घेतली. खून झालेल्या तरुणाचे नाव सखाराम मारुती गायकवाड वय चाळीस वर्ष असून तो राहणार सावरगाव येथील रहिवासी असल्याचे समजते. सखाराम मारुती गायकवाड या चाळीस वर्षीय युवकाचा दगडाने ठेचून एका अज्ञात इसमाने खून केल्याचे समजते, मात्र दगडाने ठेचून मारण्याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. ही घटना डिसेंबर सोळा रोजी सकाळी सातच्या दरम्यान उघडकीस आली आहे. या घटनास्थळी किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळगणे यांनी देखील भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी सांगितले आहे.